नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं YK digital मराठीमध्ये. तर मित्रांनो, एक नवीन जॉब अपॉर्च्युनिटी घेऊन आला तुमच्यासाठी. तर काय आहे जॉब अपॉर्च्युनिटी? तर Amazon मध्ये वर्क फ्रॉम होमची अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आलेली आहे. त्याचसोबत आपण या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या कोणत्या गोष्टी क्लिअर करणार आहोत ते समजून घेऊया. आपण introduction, position details, salary information, job responsibilities, eligible criteria काय राहणार आहे, स्किल आणि नॉलेज काय रिक्वायर आहे, त्यासोबत सिलेक्शन प्रोसेस काय राहणार आहे, वर्क एक्सपिरियन्स काय पाहिजे, ॲप्लिकेशन प्रोसेस काय राहणार आहे, इम्पॉर्टंट डेट्स कोणते आहेत आणि ॲप्लिकेशन फीज काय असणार आहे. तर या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये कव्हर अप करणार आहोत. तर चला, कसलाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता Amazon work from home jobs दोन हजार चोवीस ही वॅकन्सी निघलेली आहे. वॅकन्सीज व्हेरियस वॅकन्सी आहेत, जसं मी सांगितलं दीडशे प्लस वॅकन्सी आहेत, तुम्ही अप्लाय करू शकता. तर पोझिशन जी आहे ती काय असणार आहे? तर पोझिशन ही असणार आहे Transportation Representative त्यांना हवा आहे ऑनलाईन वर्क फ्रॉम होमसाठी Transportation Representative. तर सॅलरी जी असणार आहे ते तुम्हाला पंचवीस हजार सहाशे रुपये पर मंथ असणार आहे. Based on Glassdoor. Glassdoor ही एक वेबसाईट आहे, त्याच्यावरती आपण सॅलरी आणि कंपनीबद्दल तुम्ही एक इन्फॉर्मेशन घेऊ शकता. त्यासोबत ॲम्बिशियस बॉक्स असेल, सब्जेक्ट टू चेंज असेल, हे सर्व वेबसाईट सिमिलर आहेत. जॉब रिस्पॉन्सिबिलिटीज काय असणार आहे? क्लिअर कम्युनिकेशन आणि कस्टमर सर्व्हिस हवी आहे. त्याचसोबत हँडल सेन्सिटिव्ह केसेस, जसं की तुम्ही Transportation Representative आहात तर ट्रान्सपोर्टेशनमध्ये काहीही झालं तर तुम्हाला ते सॉल्व्ह करता आलं पाहिजे. सेन्सिटिव्ह केसेसमध्ये तुमचं कम्युनिकेशन चांगलं पाहिजे, कस्टमरबरोबर तुमचं रिलेशनशिप चांगलं असलं पाहिजे. त्यासोबत टाइम मॅनेजमेंट आणि मीटिंग परफॉर्मन्स टार्गेट्स, म्हणजे तुमचे जे मीटिंग राहणार आहे ते परफॉर्मन्स टार्गेटवरती राहणार आहे की तुम्ही टा या मंथमध्ये किती टार्गेट अचीव्ह करू शकता याच्यावरती ते सर्व अवलंबून असणार आहे. त्याच्यानंतर ना जे मिनिमम एज आहे ते अठरा वर्ष तुम्हाला पाहिजे आहे. अप्पर लिमिट त्यांनी अजून डिक्लेअर केलेलं नाही आहे. त्याचसोबत एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे ते ग्रॅज्युएट डिग्री ज्यांच्याकडे आहे ते लोक या पोझिशनसाठी अप्लाय करू शकतात. तर मित्रांनो, अशाच जर तुम्हाला जॉब अपडेटच्या व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण आपल्या चॅनलवरती डेली जॉब अपडेटच्या व्हिडिओ, त्यासोबत ऑनलाईन अर्निंग, त्यासोबत योजनांची माहिती आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घेऊ. तर चला पुढे पाहूया. तर स्किल्स रिक्वायरमेंटमध्ये तुम्हाला एक्सलंट कम्युनिकेशन आणि टायपिंग स्किल असले पाहिजेत. त्याचसोबत तुम्हाला मायक्रोसॉफ्ट ऑफिस आणि ईमेल ॲप्लिकेशन सगळे फेमिलियर तुम्हाला असले पाहिजे. म्हणजे तुम्हाला माहिती पाहिजे या गोष्टी की मायक्रोसॉफ्ट ऑफिसमध्ये वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट आणि ईमेल या गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजेत. त्यासोबत सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे? तर सिलेक्शन प्रोसेसमध्ये शॉर्ट लिस्टिंग, असेसमेंट टेस्ट आणि इंटरव्ह्यू असणार आहे. यापैकी एखादी कोणती तरी गोष्ट तुमच्यासोबत होईल. म्हणजे शॉर्ट लिस्टिंग होऊन तुमचं डायरेक्ट नाही तर असेसमेंट टेस्ट द्यावी लागेल किंवा इंटरव्ह्यू तुम्हाला द्यावा लागेल. त्याच्यानंतर ना वर्क एक्सपिरियन्स काय राहणार? तर no experience require, freshers can apply. म्हणजे फ्रेशर्स लोकांसाठीच हा जॉब आहे, तर त्यामुळं फ्रेशर्स लोकांसाठी सुवर्णसंधी असणार आहे.
तर ॲप्लिकेशन कसं करायचं आहे, तर ॲप्लिकेशन ऑनलाईन आहे, ऑफिशियल वेबसाईटवरून तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. लास्ट डेट जी आहे ती दोन नोव्हेंबर असणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला म्हणेन आत्ता तुम्ही व्हिडिओ बघता तर आत्ताच अप्लाय करा, जेणेकरून तुमचे चान्सेस वाढतील. दोन नोव्हेंबर येतोपर्यंत तुमचं शॉर्टलिस्टिंग किंवा इंटरव्ह्यू सुद्धा झालेला असेल. तर ॲप्लिकेशन फी जी आहे ती नाही आहे, ॲप्लिकेशनची कुठल्याही प्रकारची फी नाही. प्लस मी असं सांगितलेलं आहे की तुम्ही आमच्याकडून जर कोणी फी मागितली तर तुम्ही त्यांना एंटरटेन करू नका, ते स्कॅमर आहेत, तर त्यांच्याकडनं त्यांना फी वगैरे देऊ नका. तर अप्लाय कसं करायचं ते पाहूया. तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटला याल, तुम्ही इथं पाहू शकता Transportation Representative अशी तुम्हाला पोस्ट दिसेल. इथं तुम्हाला अप्लाय नावचं बटन दिसेल, तर अप्लाय नावच्या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला एक त्यांची मेन ऑफिशियल साईट ओपन होईल, तिथं तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर ना तुम्हाला तिथं तुमचा रिझ्यूम आणि पर्सनल डिटेल सबमिट करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा तिथं सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचे, तुमचा फॉर्म सबमिट होईल आणि इथून पुढचे जे येणारे अपडेट आहेत तुम्हाला मेल I डीवरती रिसीव्ह होईल. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशा जॉब अपडेटच्या व्हिडिओसाठी. Thank you for watching. Thank you.